पाण्यासाठी महिला चढल्या पाण्याच्या टाकीवर. पाणीप्रश्न सोडवला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा नागरिकांचा इशारा. छत्रपती संभाजीनगर शहरात पाण्याची समस्या गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. यावर उपाययोजना करावी म्हणून काही दिवसांपूर्वी राजकीय पक्षानं मोर्चा सुद्धा काढला होता आणि आंदोलन सुद्धा केलं होतं. तरीही शहराचा पाणीपुरवठा काही सुरळीत झाला नाही. आज शहरातील भानुदास नगर परिसरामध्ये गेल्या 10 दिवसांपासून काही भागात पाणी येत नसल्यामुळे येथील महिलांनी चक्क क्रांती चौक येथील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलंय. गेल्या 10 दिवसांपासून पाणी येत नाही अशी तक्रार यावेळी महिलांनी केली. पाणी पुरवठा झाल्यानंतरही पाणी गढूळ आणि कमी वेळ येत होते अशी तक्रार महिलांनी केली आहे. यावर तोडगा काढला नाही तर रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
याकडे लक्ष द्यावे. पाणी सोडणाऱ्या माणसाला कमीत कमी समजून द्यावे, नसता आम्ही त्याला मारल्याशिवाय राहणार नाही. खरंच त्याला धडा शिकवतो. एकीकडे पाणी सोडतो, एकीकडे सोडत नाही. ही कोणती पद्धत झाली? प्रशासनाने याच्यावर काळजीपूर्वक केंद्र करावे, काळजीपूर्वक लक्ष करावे. बस. पाणी येतं ते सर्व गढूळ येतंय. एक तास पाणी वारंवार सोडण्यामध्ये आमचं पाणी जाते, त्याच्यामुळे पाणी वगैरे होत नाही. कमीत कमी 1 ते 2 दिवसाआड पाणी मिळायला पाहिजे. 10-10 दिवस, 12-12 दिवस असं नाही चालणार. आम्ही हे सोडून महानगरपालिकेमध्ये मोठ्या साहेबाकडे हा मोर्चा घेऊन जाणार आहे. याकरिता साहेबांनी लक्ष केंद्रित करावे.
झाले, आम्हाला अजून पाणी आलेलं नाहीये आणि हे पहिल्यांदाच नाहीये, दरवेळेस आम्हाला असंच होतंय. 10-10 दिवस पाणी नाही सोडलं जात आहे आणि आलंही पाणी तर अर्ध्या तास पूर्ण खराब पाणी येतंय, चेंबरचं पाणी आम्हाला, आणि त्यानंतर आमचं पाणी भरणं होत नाहीये आणि सोडलंही तरी अर्ध्या रात्री पाणी सोडतो, त्यामुळे आम्हाला लक्षात येत नाही पाणी आलेलं. पाणी असंच वाया जात आहे आमचं आणि बिलकुल आम्हाला सध्या पाणीच नाहीये, म्हणून आम्ही इथे पाण्यासाठी मोर्चा घेऊन आलेलो आहे. आम्ही भानुदास नगर मधून आलेलो आहे मोर्चा घेऊन इथे पाण्यासाठी. गल्ली नंबर 3 ला आम्हाला पाणीच मिळत नाहीये, त्यामुळे आम्ही आलेलो इथे. माझं नाव अश्विनी श्यामकुलते.
भानुदास नगरमध्ये आम्हाला वेळेवर पाणी मिळत नाही.
आम्ही जवाहर कॉलनी वार्डमध्ये आम्ही भानुदास नगरवासी आहे. आम्ही आमचा प्रश्न घेऊन आलेलो आहे पाण्यासाठी, जो ज्वलंत प्रश्न आहे. जो पाणी जर नाही मिळालं तर तो माणूस मरतोय. पण आम्ही वारंवार प्रशासनाला फोन करायला हे आज येतो, उद्या देतो पाणी. कंप्लीट 10 दिवस झाले. आमच्या बाजूच्या कॉलनीमध्ये आठवड्यातून 2 दिवस पाणी येऊन गेलेलं आहे. मागच्या 10 दिवसापूर्वी आम्हाला 2 वाजता पाणी सोडलं. साखर झोपेत असताना पाणी सोडलं साहेब. पुन्हा सोडलं. काही लोकांनी त्याचे 10% लोक जे जागी होते त्यांनी भरलं, बाकी जनते उपाशी आहेत. त्यांना आज 15 ते 20 दिवस झाले पाणी नाही. तर टँकर आणतात. एक टँकर तो 1000 लिटर तो 500 रुपये. दोन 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 दिवसाला आम्हाला पाणी टँकर आणावं लागतं आणि तो पिण्यायोग्य नसतोय. पुन्हा जार आणायचं, 30 रुपयाला जार आणावं लागतं.
ही समस्या दुरुस्त करून वेळेवर पाणी
ते पाणी नादुरुस्त आहे. पाणी येत आहे साहेब, अर्धा तास ड्रेनेज मिस्त्री येते साहेब, अर्धा तास आम्हाला पाणी सोडून द्यावं लागतं, बाहेर सोडावं लागतं. नंतर एक तास पाणी मिळतं. एक तासामध्ये साहेब पाणी किती भरतं? आमचं 100 लिटर सुद्धा पाणी भरलं जात नाही. 10 दिवस हे पाणी पुरतंय का आम्हाला वापरायला आणि प्यायला? एक कुटुंबाला सुद्धा पुरत नाही साहेब. प्रशासनाला एवढी आमची विनंती आहे, आमची मागण्या पूर्ण नाही झाले आम्ही जन आंदोलन करू. ह्या रोडवर इथं सगळ्या भानदास नगरवासी इथं आम्ही चक्काजाम करू, रोड आंदोलन करणार. आम्ही मोर्चा काढून देणार, रस्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही. आमची जर दखल नाही घेतली आणि आम्हाला नियमित पाणी 3 दिवसाआड पाणी नाही सोडलं तर आम्ही रोड चक्का जाम करू इथं. त्या केलं मी कैलास राठोड, भानदास नगर, गल्ली नंबर 3, एक सामाजिक कार्यकर्ता आहे.
भानदास नगरला 10 दिवसांनी पाणी नाही, महिन्यात दोनदा पाणी येतं. आंघोळीला पाणी सुद्धा नाही. काय करा तुम्हाला? ते बी चेंबरचं पाणी येतं, चेंबरचं पाणी येतं, घंटाभर ते नळ चालूच करत नाही.
एक दीड घंटा सोडता येणार.
आणि ते बी 10-10 दिवस तेलाचं तेल नाही. रात्री वेळाचं कोणी उठत आणि कोणी उठत नाही. हा. तीन चार चार तीन चार गल्ल्याला असं पाणीच नाही. 10 दिवसाला आता सध्या पाणी नाही. हे 6 महिना चालू आहे. आता यायची वेळ काय द्यायची आम्हाला आता?
मागणी काय तुमची?
पाणीच पाहिजे आम्हाला, दुसरं काय पाहिजे? पाणी पाहिजे.
काय नाव तुमचं?
गुजरात.